नमस्कार मित्रांनो, आदिवासी विकास विभाग परीक्षेचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे. त्यांची लिंक देण्यात आलेली आहे ऑफिशियल वेबसाईटवर. या वेबसाईटवर महाट्रायबल या वेबसाईटवर तुम्ही जाऊन तुमच्या अर्जाची लिंक पाहू शकता. व हे तीन तीन जे पोस्ट आहे त्या पोस्टसाठी हे हॉलतिकीट आलेले आहे. लघुलेखक, निम्नश्रेणी लघुलेखक, उच्च श्रेणी लघुलेखक या पदांसाठी हॉलतिकीट आलेले आहे. आदी विकास विभागामार्फत दिनांक 5/10 रोजी एकूण 17 पदे 611 पदाकरिता प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यापैकी खालील तीन पदांनामाची लेखी परीक्षा वार गुरुवार दिनांक 16/1 रोजी घेण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या अपडेटसाठी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.